सेवन हिल उड्डाणपुलावर तिहेरी अपघात, दोन कारसह ॲपेची धडक. भरधाव कारने नियंत्रण गमावल्याने घडली घटना. बीड येथील बालक गंभीर. छत्रपती संभाजीनगर सेवन हिल उड्डाणपुलावर शनिवारी दुपारी एकाच धडकेत तीन वाहनांची चेंगराचेंगरी सदृश स्थिती निर्माण झाली. या अपघातात एका चार ते पाच वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाल्याची घटनाही घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार समजते. मात्र याची नोंद जवाहरनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत झाली नव्हती. मृत बालक बीड जिल्ह्यातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सेवन हिल उड्डाणपुलावर आकाशवाणी दिशेला जाणाऱ्या पुलावर अंडी भरलेली लोडिंग ॲपे क्रमांक एम एच वीस डी ई बेचाळीस अठ्ठ्याण्णव सावकाश जात होती. तिच्या मागे कार क्रमांक एम एच ट्वेंटी एफ यू चौतीस अठ्ठ्याण्णव होती. मात्र मागून भरधाव वेगात आलेल्या दुसरी कार क्रमांक एम एच सहा सी एल अठ्ठ्याण्णव शेहेचाळीसने अचानक नियंत्रण गमावले. वेगाचा अंदाज न आल्याने पुढील कारने दुसऱ्या कारला पाठीमागून धडक दिली. या धडकेत पुढील कारमधील पुढे सरकून थेट ॲपेवर आदळली. या सलग धडकामुळे तीनही वाहनांचे नुकसान झाले आहे.